नमस्कार, मी सुहासिनी. तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. कोकणामध्ये या दिवशी अशा सर्व शेंगा म्हणजे वालपापडी, घेवडा, तुरी, पावटे यांचे दाणे काढून आणि त्यामध्ये वांगं, शेवग्याची शेंग, गाजर, बोरं असं सर्व घालून एकच मिक्स भाजी करतात. आणि ह्या भाजीमध्ये मुख्यतः तीळ घातले जातात आणि याचं कारण म्हणजे थंडीचे दिवस आहेत आणि तीळ हे शरीराला उष्णता देणारा पदार्थ आहे. आणि ह्या भाजीसाठी पूर्वतयारीची गरज असते, म्हणजे सगळ्या भाज्या आधी व्यवस्थित कापून घेणं गरजेचं असतं. इथे आपण या वाली घेतल्यात, त्या कापून घेतो आहोत. आणि ह्या भाजीसाठी आपल्याला एक वाटप तयार करायचं आहे. त्यासाठी आपण मूठभर शेंगदाणे भाजून सोलून घेतलेत. एक इंच आलं, सात आठ लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणारे तीळ आणि दोन तीन चमचे आपण सुक्कं खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि आपल्याला लागणार आहेत एक टेबलस्पून धणे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण गॅसवर एक कढई ठेवली आणि त्यामध्ये तेल घातलं. तेल तापलं की आलं, लसूण आणि हिरवी मिरची घालून घेऊया. आलं लसूण तेलावर परतायचं आहे आपल्याला. आता यात आपण उभा चिरलेला कांदा घालूया आणि कांदाही आपल्याला लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. आता कांदा परतल्यानंतर यामध्ये आपण हे शेंगदाणे घालूया. आणि एक चमचा धने घालायचे आहेत. धने पण आपल्याला याबरोबरच भाजायचे आहेत. आता आपण सुकं खोबरं घालूया. सुकं खोबरं चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण एक टेबलस्पून तीळ घालूया. आजच्या दिवशी भाजीमध्ये तिळाला खूप महत्त्व आहे. आता हे सर्व आपण भाजून घेतलं आहे. यामध्ये आता कोथिंबीर घालूया. गॅस बंद केला आहे. कोथिंबीर घालून आता हे सर्व आपल्याला थंड करून वाटून घ्यायचं आहे आणि हाच मसाला आपल्याला भाजीसाठी वापरायचा आहे.
आता हे जे वाटण काढलं आहे ते थंड करायचं, मिक्सरच्या जारमध्ये घेऊन हे बारीक वाटून घ्यायचं आहे. आता ह्या भाजीसाठी आपण काय काय घेतलं आहे ते बघा. कोकणामध्ये मुख्यतः ह्या भाजीमध्ये बोरं घातली जातात, पण ही छोटी जी बोरं आहेत ना ती मला किडकी मिळाली होती, म्हणून त्यामुळे ती घ्यायची इच्छा झाली नाही. पण शास्त्रासाठी मी एकच बोर मोठं घेतलं, ते कापून घेतलं आहे. हे तुरीचे दाणे आहेत, त्याचबरोबर घेवड्याचे दाणे सोलून घेतलेत, हरभऱ्याचे दाणे, थोड्या वाली चिरून घेतलेत, वालपापडीचे दाणे, दोन वांगी कापून घेतली आहेत. आणि इथे आपल्याला ऊस घालायचा आहे. ऊस आणि बोरं या भाजीमध्ये घातली जातात. ऊसाचे तुकडे करून घेतले आहेत. एक गाजर कापून घेतले, एक शेवग्याची शेंग साल काढून तुकडे करून घेतले, बटाटा चिरून घेतलाय आणि आपण घेतलेत ओला वाटाणा म्हणजे मटारचे दाणे. आता ह्या सर्व भाज्या आपण घालणार आहोत आणि त्याचबरोबर आपण ह्या भाजीमध्ये वरून तीळही घालणार आहोत. ही भाजी आपण कुकरमध्ये करणार आहोत, म्हणून गॅसवर एक कुकर ठेवला आहे, त्यामध्ये एक पळीभर तेल घालायचं आहे आणि तेल तापलं की मग त्यामध्ये आपण फोडणीला अर्धा चमचा जिरं घालूया आणि पाव चमचा हिंग घालूया. आता हे जे आपण वाटण वाटलं आहे ना ते आपल्याला या फोडणीमध्ये घालायचं आहे. हे सर्व वाटण घालून तेलावर परतायचं आहे. आता ही जे मिक्सरच्या जारला लागलेली चटणी आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी आपण या चटणीतच घालूया आणि हे तेलावरच भाजून घ्यायचं आहे मसाला. गॅस थोडासा कमी करून आपल्याला हे सर्व भाजायचं आहे. तेल सुटायला लागलं की मग यामध्ये आपण अर्धा चमचा हळद आणि आपल्या रोजच्या वापरातील मसाला घालायचा आहे. मी इथे मालवणी मसाला वापरते. दीड ते दोन चमचे मी मालवणी मसाला घातला आहे.
आता मसाला पण आपल्याला तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला एक एक करून या सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. आपण हरभरा घातलाय, आता तुरीचे दाणे घातलेत, पावट्याचे दाणे घालूया, घेवड्याचे दाणे, नंतर हा मटार घातला. आता यामध्ये आपण बटाटा घालूया, गाजर घालूया, नंतर चिरलेलं वांग, आता शेवग्याच्या शेंगा घालूया आणि ह्या वाली आपण कापून घेतल्या होत्या, चवळीच्या वाली आहेत या. त्याचबरोबर बोरं, ऊसाचे तुकडे, एक चमचा तीळ घालूया आणि चवीपुरतं मीठ घालूया आणि भाजी ढवळायची आहे. ही भाजी आपण आधी परतून घेऊया कारण मसाला खाली लागेल. सगळ्या भाज्या मसाल्यामध्ये मिक्स झाल्यात. आता थोडासा चिंचेचा कोळ घालूया, म्हणजे खूप छान आंबट गोड भाजी लागते. आणि हे ढवळून यामध्ये भाजी बुडेल इतपत आपण पाणी घालूया. ही भाजी आपण कुकरमध्ये करतो तर दोनच शिट्ट्या द्यायच्या. दोन शिट्ट्यांमध्ये दाणे पण चांगले शिजतात आणि जास्त जर शिट्ट्या झाल्यात तर वांग आणि शेवग्याची शेंग सर्व पसरेल, त्यामुळे दोन शिट्ट्या ह्या पुरेशा आहेत. ही भाजी आपल्याला थोडीशी पातळ करायची आहे, भाकरीबरोबर खायची आहे, त्यामुळे पाणी व्यवस्थित घालायचं आहे. भाज्या पूर्णपणे बुडतील एवढ्या. वरून आपण कोथिंबीर घातली. आता ह्या कुकरला झाकण लावून आपण दोन शिट्ट्या देऊया आणि कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण भाकरी करूया. या दिवशी बाजरीची भाकरी केली जाते. बाजरी ही उष्णतादायक आहे, त्यामुळे तीळ लावून बाजरीची भाकरी करण्याची प्रथा आहे. भाकरी करण्यासाठी आपण इथे बाजरीचं पीठ घेतलं आहे. यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि पीठ एकदम चांगलं मळून घ्यायचं आहे. हिवाळ्याच्या या ऋतूमध्ये ह्या सर्व भाज्या मुबलक प्रमाणात मिळतात आणि प्रत्येक वर्षी असंच चांगलं पीक यावं म्हणून सूर्यदेवाला, इंद्रदेवाला ही भाकरी आणि मिक्स भाजी केली जाते, जी भोगीची भाजी, त्याचा नैवेद्य दाखवला जातो. आता ही भाकरी थापून त्यावर तीळ लावून आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. पहा, थापून झाली आहे.
आता आपली भाकरी झालेली आहे. आपण कुकर उघडून बघूया, कारण शिट्ट्या होऊन बराच वेळ झाला आहे, प्रेशरही कमी झालं आहे. पहा, कुकर उघडला आहे. एकदम परफेक्ट शिजली आहे भाजी आणि शेंगाही पसरल्या नाही आहेत. आपण भाकरी आणि भाजी वाढून घेऊया. पहा, बाजरीची भाकरी आणि ही भोगीची भाजी. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक भागात ही भाजी केली जाते, पण प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या वेगळ्या असतात. ही आमची कोकणामध्ये पारंपरिकरित्या केली जाणारी भोगीची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा.